हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात विविध रेती घाटावरून बेशुमार अवैध रेती उत्खनन करून उपसा करण्याचा गंभीर प्रकार घडत आहे. दुसरीकडे घरकुल लाभार्थ्यांची रेती अभावी बांधकामे रखडली आहेत. प्रशासनानं मुबलक दरात रेती उपलब्ध करून अवैध रेती माफियाविरुद्ध कठोर कारवाई करावी या प्रमुख मागणीसाठी तहसील कार्यालयात शनिवारी 15 मार्च रोजी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख व कार्यकर्त्यांनी चक्क ढोल बजाव आंदोलन छेडले. सेनगाव तालुक्यातील विविध रेती घाटावरून दररोज रात्री बेशुमार अवैध रेती उत्खनन करून उपसा करण्याचा गंभीर प्रकार घडत आहे. हा प्रकार मागील अनेक दिवसांपासून सुरू आहे. तालुक्यात शेकडो गोरगरीब घरकुल लाभार्थ्यांची बांधकामे रेती अभावी रखडली आहेत. तालुक्यातील विविध रेती घाटावरून अवैध रेती उपसा करून चोरटी वाहतूक करणाऱ्या रेती माफियांविरुद्ध कठोर कारवाई करावी व रेती माफियांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी प्रशासनाकडे केली होती. मागणीची दखल न घेतल्यास ढोल बजाव आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला होता. शनिवारी 15 मार्च रोजी दुपारी 12 वाजता शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, शिवसेना कार्यकर्ते व घरकुल लाभार्थी यांनी तहसीलच्या आवारात ढोल बजाव आंदोलन छेडले. आंदोलनादरम्यान अवैध रेती उत्खनन बंद करा, दोषींवर अधिकारी व रेती माफियांविरुद्ध कठोर कारवाई करा, घरकुल लाभार्थ्यांना मुबलक दरात रेती उपलब्ध करून द्या यासह विविध घोषणाबाजींनी तहसील परिसर दणाणून गेला होता. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, प्रवीण महाजन, प्रकाश पाटील, देविदास कुदरगे, वैभव देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
अरे, अशी कशी थांबत नाही? संदेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे, आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कुणाची? शिवसेनेची.
रेती तस्करी रेती तस्करी बंद, रेती तस्करी बंद. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
INDIA NEWS TV 24 करिता गजानन धुरधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.